दिवसाची सुरुवात येशू बरोबर. दोन मित्र असतात आणि दोघंही खूप गरीब असतात. श्रम करायचे, मेहनत करायचे, आपलं घर चालवायचे आणि दिवसा ते शाळेमध्ये जायचे आणि रात्री ते काम करायचे. परंतु हळूहळू थोडं थोडं शिक्षण पुढे जात राहिलेलं. ह्या दोघांचं एकाचं नाव रोहन होतं आणि दुसऱ्याचं नाव रोहित होतं. दोघंही हुशार होते, परंतु रोहित हा जरा जास्त हुशार होता. त्याला वाचनाची खूप आवड असायची आणि ज्यावेळेस त्यांचं शाळेचं शिक्षण संपल्यानंतर उच्च शिक्षणासाठी त्यांना जायचं होतं, परंतु कसं जायचं, कसा पुढचा अभ्यास करायचा त्यांना माहीत नव्हतं. शेवटी रोहननी सांगितलं की मी शाळा सोडतो आणि त्यांनी काम करण्यासाठी सुरुवात केली. दिवसभर काम करायचा तो आणि जे काही कमवायचा त्याच्यातून जे पैसे यायचे तो रोहितला द्यायचा आणि रोहितला त्यांनी पुढे शिकवण्यासाठी खूप मदत केली. पुढे रोहित जो आहे हा शहरामध्ये गेला, खूप शिकला आणि सर्व काही खर्च हा रोहन करत होता. तो मेहनत करत होता, स्वतः शिकला नाही. आणि एक दिवस रोहित जो आहे हा कलेक्टर झाला आणि कलेक्टर झाल्यानंतर तो आपल्या गावामध्ये आला. त्यावेळेस सर्व गावकरी त्याच्या स्वागतासाठी गेले, त्याची मिरवणूक काढली, त्याच्या गळ्यामध्ये हार टाकले आणि त्याचा खूप मोठा सत्कार केला. परंतु रोहितचा जी नजर होती ती रोहनला शोधत होती, परंतु रोहन त्याला कुठेही दिसला नाही. आणि मग दिवस संपून गेला आणि रात्री तो एकटाच रस्त्यावर निघाला. त्याला खूप वाईट वाटत होतं की रोहन कुठे गेला. आणि मग तो असाच गावाच्या बाहेर आला आणि जो मुख्य रस्ता आहे त्यावर आल्यानंतर त्याला एक लांब एक टपरी दिसली, चहाची टपरी. आणि तो जवळ गेला त्या ठिकाणी आणि त्यांनी बघितलं की रोहन त्या ठिकाणी ती टपरी चालवत आहे. त्याची ती होती टपरी आणि जे जे ट्रक ड्रायव्हर्स येतात त्यांना सगळ्यांना तो चहा देत होता. रोहित त्याच्या जवळ गेला आणि दोघंजण खूप दिवसांनी भेटले, एकमेकाला घट्ट मिठी मारली त्यांनी. आणि रोहितनी सांगितलं, आता तू हे काम करायचं नाही, मी तुला पुढे शिकवीन, अजून तू शिकायचं आहे. आणि त्यानंतर काही वर्षांनी रोहितनी त्याच्या गावामध्ये एक मोठी शाळा उभारली आणि त्यामध्ये मोठा शिक्षक म्हणून त्यांनी रोहनला ठेवलं. आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याच मैत्रीविषयी बरंच ऐकतो, आपण बरंच वाचतो सुद्धा की मैत्री किती घट्ट असते. आपण पवित्र शास्त्रामध्ये उदाहरण बघतो की दावीद आणि योनाथान. योनाथान हा शाऊलाचा मुलगा.
शाऊल हा दाविदाला मारण्यासाठी टपलेला, परंतु योनाथान त्याला नेहमी मदत करत असे. कुठे येणार आहे, काय येणार आहे, कोणा मारायला येणार आहे, हे तो दाविदाला येऊन नेहमी सांगत असे. परंतु दाविदाने ती त्याची मैत्री लक्षात ठेवली. बघा, ज्यावेळेस शाऊलाचा घराण्याचा नाश झाला त्यावेळेस योनाथानचा मुलगा जो दोन्ही पायांनी लंगडा होता त्याला दाविदाने सांभाळलं आणि आपल्या मित्राची त्यांनी आठवण ठेवली. अजून एक आपली मैत्री जी आहे खूप मोठी जी आहे आणि ती म्हणजे येशू ख्रिस्ताबरोबर. येशू ख्रिस्त हा आपला खरा मित्र आहे. असा मित्र आहे की ज्याने आपणा सर्वांच्या पापासाठी वधस्तंभावर प्राण दिला. त्यांनी आपल्याला खंडणी भरून सोडवलं. तो असा मित्र आहे की सर्व जगाने जरी आम्हाला सोडलं तरी तो आम्हाला कधीही सोडत नाही. म्हणून म्हटलेलं आहे की कोण मित्र येशू वाणी सारे ओझे वाहाया. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. योहान कृत शुभवर्तमान ह्याचा 15वा अध्याय 15वं वचन, Gospel of John chapter 15 and verse 15. मी आतापासून तुम्हास दास म्हणत नाही, कारण धनी काय करीतो ते दासाला ठाऊक नसते, परंतु मी तुम्हास मित्र म्हटले आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.